जय हिंद मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे स्वप्न खाकीचं या चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सर्वांचं ग्राउंडची सुरुवात झालेली आहे. काही मुलांचं ग्राउंडसुद्धा झालं आणि बहुतांश जिल्ह्याचं ग्राउंड संपत आलेलं आहे. मुंबई सोडता बाकी सर्व जिल्ह्याचे ग्राउंड सुरू झालेले आहेत. तर तुम्हा सर्वांचे ग्राउंड कसे झालेले आहेत, ज्यांचं राहिलेलं आहे त्यांची प्रॅक्टिस कशी चालली, तुमचे ग्राउंड झाले असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करून सांगा किती मार्काचं ग्राउंड आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला खूप मार्क कमी आहेत ह्या वेळेस ग्राउंडला आणि आम्ही क्वालिफाय होऊ की नाही लेखीसाठी, तर अजिबात निराश होऊ नका, कारण सर्वांना कमीच मार्क येत आहेत. कारण ह्या पावसामुळे भरपूर मुलांचं जे ग्राउंड आउट ऑफ होतं किंवा चाळीस प्लसचं होतं, खूप कमी येते मित्रांनो. तर तुम्ही काळजी अजिबात करू नका की तुम्हाला ग्राउंडला खूप कमी मार्क आहेत, मग आम्ही क्वालिफाय होऊ की नको, हो होणार की नाही. कारण गेल्या वेळेस बघा भरपूर चांगले मार्क होते, पण ह्या वेळेस चांगली प्रॅक्टिस करूनसुद्धा मुलांना मार्क कमी आहेत. याचं कारण एकच आहे की पाऊस, पावसामुळे ग्राउंड ग्राउंड ओलं झालं किंवा ग्राउंडवर पाऊस असल्यामुळे मुलांना ग्राउंड व्यवस्थित करता आलेलं नाही. त्याच्यासाठी तुम्हाला जर कमी मार्क असतील तरी पण तुम्ही अजिबात घाबरू नका, फक्त तुम्ही अभ्यासाची आता तयारी करा. मित्रांनो, ग्राउंड झालेलं आहे तुमचं, तर मग आता त्याचा विचार करण्यापेक्षा तुम्ही अभ्यासाचा विचार करा. आणि तुम्ही ज्यावेळेस ग्राउंडला गेलात त्यावेळेस तुम्ही एकमेकाला विचारलं असेल किंवा तुमच्या डिटेलमधले मुलांना बघितलं असेल की त्यांचं किती मार्काचं ग्राउंड आलं आहे. असं किंचित बोटावर मोजण्यासारखे आहेत जे जे चाळीस प्लस ग्राउंड आहेत, बाकी काहीच नाही मित्रांनो. खूप कमी मार्क मुलांना येत आहेत, तर त्यामुळे तुम्ही तयारी चांगली करा आणि तयारी चांगली करा लेखीची, जेणेकरून तुम्हाला लेखीमध्ये मार्क वाढवता येईल. आता ग्राउंड झालेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही काही नाही करू शकत. ज्याचं ग्राउंड राहिलेलं आहे त्याने बेस्ट द्यायचा प्रयत्न करा, पण पावसामुळे जो बेस्ट द्यायचा देतो तो पण त्याला पण खूप कमी मार्क येत आहेत. पावसामुळे मुलांचे ग्राउंड खरंच खूप कमी येत आहेत. तर ज्याला मार्क कमी आहे ते अजिबात निराश होऊ नका आणि डिमोटिवेट तर अजिबात होऊ नका, कारण तुम्ही ठरवलं तर अभ्यासामधून सुद्धा तुम्ही मेरिटमध्ये येणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही तुम्ही जर कास्टमध्ये असाल किंवा ओपनमधून असाल तर तुम्हाला कशा पद्धतीनं मार्क पडल्यात हे तुम्हाला ते एक ग्राउंड झाल्याबरोबर तुमची लिस्ट आल्या त्याच्यावर सुद्धा तुम्ही चेक करा. भरपूर मुलांना कमी मार्क आलेले आहेत. तर तुम्ही आता लगेच अभ्यासाला लागा आणि अभ्यासाची चांगली तयारी करा, क्वेश्चन पेपर सोडवा आणि बघा जेवढं होता होईल तुम्ही लेखीमध्ये मार्क वाढवण्याचा प्रयत्न करा. कारण बॅड लक असं झालं की पावसामध्ये ग्राउंड निघाल्यामुळं भरपूर मुलांना मार्क कमी आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये प्रॅक्टिसला काही मुलांना वाटलं की जूनमध्ये भरती होणार नाही, भरती पुढे होईल सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस दहा तारखेच्या नंतर भरती होणार आहे याची जे आरसुद्धा आलेला होता, परिपत्रक जे आलेलं होतं, तरीसुद्धा अनेक मुलांना विश्वास नव्हता की होणार नाही. तर त्या मुलांना खूप अवघड गेलेलं आहे. आणि बऱ्यापैकी प्रॅक्टिस करणाऱ्याला कमी ना होणार पण क्वालिफाय होण्यासारखे चांगले मार्क आलेले आहेत आणि प्रत्येकाला मार्क कमी असल्यामुळे मेरिटसुद्धा कमी जाईल मित्रांनो. तर मेरिटची काळजी न करता तुम्ही लेखीची काळजी करा आणि एक्झामला जर जाते वेळेस खूप चांगला तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला मार्क चांगले पडतील आणि नक्की तुम्ही इकडून मार्क जर जास्त घेतलात तर मेरिटमध्ये नक्की येणार आहे मित्रांनो. सर्वांना ऑल the best, तयारी चांगली करा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.